श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. भाद्रपद पौर्णिमा सर्व पितृ अमावस्या हा जो पंधरा दिवसाचा काळ आहे हा आपण पितृपक्ष म्हणून साजरा करत असतो. पितरांची जास्तीत जास्त सेवा आपण सर्वजण करत असतो. या या कालावधीमध्ये आपल्याला या पंधरा दिवसामध्ये काय आवर्जून करायचं नाही, मग काय का काय काम करायचं आहे, हे जे आपल्याला करायचं आहे ते भाद्रपद पौर्णिमा ही सात सप्टेंबर ते सर्व पितृ अमावस्या एकवीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला पितरांची जास्तीत जास्त सेवा आपल्या सर्वांना करायची आहे. सेवा क करत असताना त्याच्या आधी आपल्या घरात काही नियमांचं पालन आपण केलं पाहिजे. लवकरात लवकर पावणारी देवता हे आपली कुलदेव आहे, गुरुदेव आहे आणि पितृदेव आहेत. पितृदेव हे आपल्या देवांसारखेच आहे, पण बऱ्याच घरामध्ये पितरांचा मान सन्मान, पितरांची सेवा केली जात नाही. यामुळे तुमच्या अडचणीमध्ये वाढ होते, संकटांमध्ये वाढ होते. आपण ज्या कुळामध्ये जन्म घेतलेला आहे, आपण ज्या कुळामध्ये राहतो आहोत, ज्या ज्या कुळामध्ये आपण आपल्या आजोबा असतील, खापरपंजोबा असतील, जेवढे दिवंगत झालेले आहेत तेवढ्यांचा आभार आपल्याला व त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा पंधरा दिवसांचा कालावधी आपल्या सर्वांना प्राप्त झालेला आहे. या पंधरा दिवसांमध्ये आपले जे पित्र असतात ते आपल्या दाराच्या बाहेर बसलेले असतात. या पितृपक्षामध्ये आपल्याला त्या पंधरा दिवसामध्ये जास्तीत जास्त परमेश्वराची सेवा करायची आहे. परमेश्वराला आपल्याला सांगायचं आहे की पितृपक्षामध्ये केली जाणारी ही सेवा माझ्या पितरांना मिळू दे, याचं फळ पितरांना मिळू दे, त्यांना शांती लाभू दे, यासाठी करायचे आहे. आपण केलेले पितृपक्षामधील जे कार्य आहे, जे कर्म आहे, जे विधी आहेत, ज्या सेवा आहेत, या पंधरा दिवसामध्ये पितृपक्षामध्ये कुठलाच शुभ मुहूर्त नाही आहे. म्हणून तर खरं आपण कुठलंच कार्य जे म्हणतो की एंगेजमेंट असेल, लग्न असेल, कुठलंही जावळं असेल, जेवढे तुम्ही शुभकार्य म्हणतात तेवढे सगळे शुभकार्य या पंधरा दिवसामध्ये आपण करत नाहीत. या पंधरा दिवसामध्ये चांगल्या गोष्टी करायच्या असतात. पितृपक्षामध्ये तुम्ही खरेदी विक्री करू शकता, तुम्ही जागा खरेदी करू शकता, विकू शकता, तुम्ही सोनं खरेदी करू शकता, तुम्ही कुठलंही चांगलं नवीन कापड देखील घेऊ शकता. आणि या पितृपक्षामध्ये तुम्ही जेवढी सेवा करणार तेवढा त्याचं पुण्य तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही या कालावधीमध्ये न कुठली कुठलीही नवीन वस्तू घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही बरेच लोक या पितृपक्षामध्ये आवर्जून सोनं खरेदी करतात. मी देखील खरेदी करते या पंधरवड्यामध्ये. आणि हे खरेदी आता तर सोन्याचा भाव खूप झालेला आहे, पण तरी पण थोडं का होईना एक गुंजभर तरी मी सोनं घरात आणणार आहे. तर पितृपक्षामध्ये सोन्याचा दर हा हजार दीड हजाराने सोनं हे कमी झालेलं असतं, म्हणजे पितृ आशीर्वाद देतील आणि आपली प्रगती ही निश्चित होणार आहे. श्राद्ध पक्ष हा कुठलाही मुहूर्त नसल्यामुळे आपण त्या पितृपक्षामध्ये आपण कुठलीच गोष्ट करण्यास तयार होत नाही. याचं महत्त्वाचं कारण आहे. या कालावधीमध्ये साखरपुडा होत नाही, कुठली बोलणी होत नाही, त्याचबरोबर पितृपक्षामध्ये लग्न देखील जुळत नाही.
आणि कोणाला जर घरात म्हणजे वास्तुशांती करून घरात जर राहायला ज जरी जायचं असेल तरी देखील या पंधरा दिवसात बरेचसे लोक आहेत, मी सुद्धा त्यातून गेली आहे. मी दहा वर्षापूर्वी सुद्धा पितृपक्ष लागेल लागणार आहे म्हणून लवकरात लवकर घरात वास्तुशांती करून मी गृहप्रवेश केलेला आहे. म्हणजे असा कालावधी होता की मी गणपती त्या नवीन घरामध्ये नेऊन बसवला आधीच आणि मी दुसऱ्या घरात राहत होते. पण तिथून येऊन मी दोन तीन दिवस माझी जी गणपतीची सेवा आहे मी ती करत होते. त्यानंतर लगेच मी वास्तुशांती केली आणि लगेच मी त्या घरात प्रवेश केला, कारण पितृपक्ष हा लागणार होता गणपती उठल्यानंतर. मग त्या एवढी गडबड माझी झालेली आहे कारण मी त्यातून गेली आहे. पण मी दुसऱ्यांचं ऐकलं आणि मी केलं. पण आता मी तसं नाही, मी केंद्रात जाते, केंद्रात जे नियम सांगितले ते नियमाचं मी पालन करते आणि मी गृहप्रवेश केला. त्यातील मी पण, कारण जसं आपल्याला पहिल्यापासून सांगितलं जातं, आपण ज्या त्याच्यात जेवतो ना, जसं आपल्याला पहिल्यापासून सांगितलं जातं त्या त्याप्रमाणे आपण होत जातो, त्याप्रमाणे आपण गोवत जातो, म्हणजे त्यांच्यात आपण गुंतत जातो. पण ज्या वेळेला मी सेवेत खरं आले त्यानंतर मला हे लक्षात आलं की आपण पितृपक्षामध्ये जेवढी सेवा करणार करणार आहोत, तेवढं कुठलंही कार्य करणार आहोत, त्यामध्ये आपली प्रगती होणार. याचं मुख्य कारण म्हणजे आपले पितृच आहेत. जर आपण आपली प्रगती झाली तर सगळ्यात जास्त आनंद आपल्या पितरांना होतो. या कालावधीमध्ये तुम्ही सोनं जागा खरेदी करू शकता, कपडे नवीन खरेदी करा, कुठलीही गोष्ट तुम्ही नव्यानं खरेदी करू शकता. या श्राद्ध पक्षामध्ये घरात मांसाहार मात्र नक्की करायचा नाही. गणपतीच्या वेळेला देखील आपण कोणीच मांसाहार करत नाही. या पंधरा दिवसामध्ये देखील आपल्याला मांसाहार करायचा नाही. सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपल्याला हे सर्व नियम पाळायचे आहेत. आपण कुठलंही काम हे चांगल्या प्रकारे करावं, नाहीतर मग आपल्याला पितृदोष लागतात आणि पितृदोष हा सर्व समस्या निर्माण करणारा दोष आहे आणि यामुळे आपली प्रगती होत नाही. आपल्या मुलाबाळांना देखील यामुळे अडचणी निर्माण होतात. आपल्या घरात कुठलं ना कुठलं संकट हे दारात उभं असतं आपल्या दारात. त्यामुळे चांगल्या गोष्टी करा, दानधर्म करा, अन्नदान करा. मासिक पाळी असेल तर मासिक पाळीमध्ये देखील तुम्ही, तुम्हाला जर चौथा दिवस असेल, पाचवा दिवस असेल तर तुम्ही तुमची पितरांची जर तिथी असेल, म्हणजे आज मला चौथा दिवस आहे, उद्या जर पितरांची तिथी असेल, श्राद्ध तिथी असेल, त्या दिवशी असेल तर पितरांची सेवा करण्यासाठी तुम्हाला जर मासिक धर्म असेल तर तुम्हाला ते पाळायचं आहे. पितरांच्या बाबतीत कडकडीत नियम हा आपल्याला घालून घ्यायचा आहे. चौथा दिवस जरी असेल तरी आपण त्या दिवशी पितृ जीव घालायचे नाहीत. आपण स्वतःला हे घालून नियम घालूनच घ्यायचा. पितरांचा नैवेद्य करण्यासाठी तुम्ही तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर किंवा कुठलं जसं काही मासिक धर्मात संपत नाही तोपर्यंत तुम्ही श्राद्ध तिथीचा स्वयंपाक करायचा नाही. जर श्राद्ध तिथी आलेली असेल आणि जर तुम्हाला मासिक धर्म देखील आलेला असेल तर घरात कोणी करायला नसेल तर अशा वेळेस तुम्ही काय करायचं आहे, तर सर्व पितृला तुम्ही तुमची श्राद्ध तिथी जी तिथी होती ना त्या दिवशी न करता सर्व पितृला तुम्ही पितरांना पितरांचा नैवेद्य करू शकता. जर तुम्हाला मासिक धर्म नसेल, कुठलीच अडचण नसेल तर तुम्ही तुमच्या त्याच तिथीला, श्राद्ध तिथीला त्याच दिवशी तुम्हाला नैवेद्य करायचा आहे. जी तिथी आहे तुमची आहे ती चुकवायची नाही. आपल्याला तीन पिढ्यांपर्यंत पितृदोष असतो, म्हणजे तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला पितृपक्ष घालायचा असतो. आपल्या घरी कोणाच्या घरी पाच नैवेद्य बनतात, कोणाच्या घरी तीन नैवेद्य बनतात, तर त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य बनवायचे आहेत. त्याचप्रमाणे कोणाच्या घरी आघारी देखील देण्याचं करतात, पण पित्रांमध्ये आघारी ही दिली जाते. तर घर ती आपल्याला घरात द्यायची नाही, ती घराच्या बाहेर द्यायची आहे. पंधरा दिवस तुमच्या दारात पित्र हे बसलेले असतात, म्हणून प्रत्येक अमावस्येला दही भाताचा नैवेद्य ठेवायचा आहे, दिवा लावायचा आहे, ही सेवा नक्की करायची आहे. दीप जेव्हा प्रज्वलित होतो ना, तो दिवा त्यांच्यासाठीच असतो. ती दीपदान आपण नक्की प्रत्येक अमावस्येला करायचं असतं. हे पंधरा दिवस म्हणजे उडदाचे वडे याला खूप महत्त्व आहे. या दिवसामध्ये पितृपक्षामध्ये उडदाचे वडे हे नक्की करतात, मिक्स भाजी करतात, कढी करतात, खीर करतात आणि जे तुमच्याकडे पदार्थ त्यावेळेला बनवले जातात ते पदार्थ तुम्ही बनवा. कोणाकडे तळण देखील बनवले जातं तर तळण देखील तुम्ही बनवू शकता. सर्वप्रथम आघारी देणं म्हणजे काय तर ते सांगते. जो काही मृत व्यक्तीच्या फोटोला जो नैवेद्य आपण अर्पण केलेला असतो तो नैवेद्य ज्याच्यात तुम्ही आघारी देणार आहात तो घ्यायचा आहे. आघारी ही घराच्या बाहेर द्यायची आहे, कारण ते तुमच्या घराच्या बाहेरच पित्रा वास करत असतात, तर ते फक्त वासाने धुराने तृप्त होत असतात. नैवेद्यापेक्षा त्या धुराने त्या वासाने ते तृप्त होत असतात. त्यासाठी तुम्हाला लागणार आहे गाईच्या गौऱ्या, त्यावर शुद्ध गाईचं तूप, कापूर जाळायचा आहे. छानपैकी त्याला पेटवून द्या आणि आघाडी आघारी द्या द्यायची. तर आघारी देत असताना आघारी देणाऱ्याचं तोंड हे दक्षिण दिशेला असावं. दक्षिण दिशा ही पितरांची असते. त्याच्याबरोबर तुम्ही जे काही फोटो असतो, पितरांचा टाक असतो, तो पितरांचा तो तुम्हाला दक्षिण दिशेकडे करून ठेवायचा आहे, तोंड करून ठेवायचं आहे त्यांचं. आता त्याचबरोबर तर्पण विधी देखील आपल्याला सर्वांना करायचा असतो. ज्या दिवशी तुम्ही पितरांची तिथी असते ना, तेव्हा तो घरात जे घरातले कर्ते पुरुष आहे, कर्ता पुरुष आहे, त्याने एक घास टाकावा, ज्याला घास टाकणं असं म्हणतात. जर काही ठिकाणी आघारी देणं असं देखील त्याला म्हणतात. घास टाकत असताना असं म्हणायचं की हा घास माझ्या पितरांसाठी आहे आणि जो तो घास टाकल्यानंतर तो धूर जो निर्माण होतो आणि ते तुम्हाला घराच्या बाहेरच ठेवायचा आहे. पूजा करायची आहे, आघारी द्यायची, क्षमा मागायची, माफी मागायची, कृतज्ञता व्यक्त करायची. या प पंधरवड्यामध्ये, या पंधरा दिवसामध्ये चांगल्या गोष्टी कराव्यात म्हणजे पितृ आशीर्वाद देतील आणि तुमची प्रगती ही निश्चित होणार आहे. त्यामुळे सर्वांनी पितृपक्षामध्ये होईल तेवढी सेवा करावी. झालेली सेवा ही महाराजांच्या नेहमी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.